मित्रांनो आहे ना, आज एवढा पाऊस पडला आहे ना की चिपळूणसोबत आपल्या शृंगारतळीमध्ये पण आहे ना, हा इकडे जो रस्ता आहे रोशन मोहल्ला, तर हा बघा, ही एवढी रिक्स बरी नाही. ही जी नदी आहे ना आणि इथे पूल आहे हा, म्हणजे त्या पुलावरतून हा पाणी एवढाच जातोय ना, तर काही वेळा जर असाच पाऊस जर पडत राहिला ना मित्रांनो, की हा एवढा स्पेशल वाढणार आहे पाण्याचा की बेकार कंडिशन आहे बघा. काका, कधीपासून जातोय?
एक तास झालं.
एक तास? बापरे. जर असाच पाऊस पडला तर बाय हा पूल पण डेंजर आहे इथं बघण्यासाठी पण.
बघण्यासाठी म्हणजे ह्याच्यापेक्षा आता हे कमी आहे.
होय ना?
एवढं एवढं पाणी आहे ना, याच्यावर ना गेलं एवढं पाणी एवढं.
कधी, गेल्या वर्षी? बापरे, रिक्स आहे.
हा, इकडचे पाणी आहे ना जास्त.
हो.
आणखी जास्त झालं तर हा रिटर्न मारतो.
बापरे, म्हणजे आता तिकडं पण एवढा पूल भरलाय ना हिरो शोरूमच्या इथे. आणि काही जण गाड्या पण नेत आहेत, बाईक पण नेतात, पण बाईक कशी आहे, आपला तोल सावरत नाही एवढ्या पाण्यातून. ते बघा, ते काका आता धाडस करतात यायचा. म्हणजे एवढा मोठा पाणी नाही आहे त्याच्यामुळे ते पण काय होतं आहे ना, अंदाज येत नाही. बाजूला गटार पण आहेत ना, अंदाज येत नाहीत बघा. एवढा पाणी आहे. आज इकडे तलाव होणार आहे मला वाटतंय. सूर मारायला यायला यायला पाहिजे आता संध्याकाळी. ते काका आले बुवा, रिक्स घेतली. तर हाऊर आला ना तर माणूस पण सापडायचा नाही, एवढा कंडिशन बेकार आहे.